मस्त कुणाल कुणाल ठाकूर आपला सारखं स्ट्रॉंग सपोर्टर आणि सदांच बशनापासून माझ्या वडा असा आणि लागून जे सोशल मिडियाचे पैसे झाल्या कॅम्पेनिंग त्याची चढ असता आमच्या ऑफिसां आणि सदच सद एप्रिशियेट करता इतलो हुशार म्हणजे सगळ्या बिल्डात इवन त्याने लॉ कंप्लीट केला आणि किती शिकप चालूच आहे आणि असे दिसताले की त्यांनी स्वतः सगळ्या गुव्हमेंट करचे आणि त्याचे रिक्वेस्ट प्रमाणे ते लावला आपण इलेक्ट्रीक चेअर मिळात जाल्यार बरी पडटली त्याप्रमाणे प्रमाणे आम्ही उदरगत संस्थे अंडर ते इलेक्ट्रिक चेअर आयज दिल्या आणि आमचे ऑनरेबल मिनिस्टर सोशल वेलफेअर मिनिस्टर त्याच्या हाती हातीन ते हँड ओवर करतात लागून आयज ते हजार आपला आणि ऑल द बेस्ट म्हणतात त्याच्या ट्युचर

एक विराम पर्सिट जाता ही एक्चुली सुद्धा आतां आमचे माझे मित्र सोबा सा आमचें म्हणटा की एक्चुअली जी विचर आम्ही दुसरेंच पूण प्रोडक्ट चड थोडोसो लॅश आसता सो टायम मेळोंक सकना आनी तेंच खातीर तें कांयच म्हणटा ही वेळ अधिलाग सफुर्ट अपसो, अनि सतर्षाट अधालेग्स बगें आंप अधिया सहें आवया, इवें जान ओलेग्यों मना अनि कोफोट सरी बोखो, पसंदी डिजर्वेंटी मना अनि कोफोट मना, तंका समें सर्पोट करियादी, मजिलों उप्टा सरी सपोईटा,